हो, वडिलांबद्दल काय वर्णन करावं महाराज. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये वडिलांचं फार महत्त्व असतं. बघा, वडिलांचं एकच स्वप्न असतं की आपल्या मुलाचं आयुष्य आपल्यापेक्षाही चांगलं असावं, मोठं असावं, यशस्वी असावं. हे वडिलांचं स्वप्न असतं महाराज. म्हणून मी तरुण मुलांना नेहमी सांगतो कीर्तनाच्या माध्यमातून, बापाने गरीब परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्याला श्रीमंतासारखं ठेवले, गरीब परिस्थितीमध्ये सुद्धा श्रीमंतासारखं ठेवले. आता आपली बारी आहे कमवायची आणि बापाला श्रीमंतासारखं ठेवायचं महाराज. हो, बापाचं आयुष्य, बापाचं कष्ट जर आपण डोळ्यापुढं पाहिलं तर खूप सांगताना सुद्धा महाराज शब्द अपुरे पडतात, एवढे कष्ट आहे बापाचे आपल्या आयुष्यामध्ये. बाप दररोज वाट पाहत असतो, बाप दररोज वाट पाहत असतो की आपला मुलगा कधी ना कधीतरी यशस्वी होईल, आणि मुलगा दररोज वाट पाहत असतो कधी ना कधीतरी ती मुलगी मला हो म्हणेल. चुकीच्या गोष्टीकडे लक्ष देण्यापेक्षा आपल्या आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करा. हो, गाडी घ्या, बंगले घ्या, आई वडिलांचे स्वप्न मोठे करा महाराज. मुलींची लाईन लागेल महाराज. पण आपले लक्ष जर पाहिलं तर चुकीच्या गोष्टींमध्ये आई वडिलांकडे लक्ष नसतं महाराज. आई वडिलांना जीव लावा महाराज. हो, एक दिवसाची चिंता करते ती आई, आयुष्याची चिंता करतो तो बाप. एक दिवसाची चिंता करते ती आई, आयुष्याची चिंता करतो तो बाप. चुकींवर पांघरून घालते ती आई, चुकींवर पांघरून घालते ती आई, पण चूक सुधरावी म्हणून सतत झटत असतो तो बाप. हो, रिकाम्या पोटाला आई आठवते, पण रिकाम्या खिशाला बाप आठवतो महाराज. हो, ज्या देवाला नवस न करता सर्व इच्छा पूर्ण होतात त्या देवाला बाप असे म्हणतात. म्हणून बापाचे कष्ट जाणा महाराज. हो, किती सुंदर वर्णन केले बघा. उरा मंदी माया त्याच्या काळ्या मेघवानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हसू जरी कना वाकला, घडीभर तू थांब जरा ऐक त्याची झापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर.
म्हणून वडिलांचे कष्ट डोळ्यापुढं आणा महाराज. हो, आई वडिलांचे स्वप्न मोठे करा. आज सचिनदादा चव्हाण यांच्या वडिलांचा 65वा वाढदिवस आहे महाराज आणि या वाढदिवसानिमित्ताने कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित आहे महाराज. हो, खऱ्या अर्थाने त्यांचं भाग्य उजळलं महाराज. आजचा जो अभंग आहे त्या अभंगामध्ये तुकोबाराय म्हणतात की माझं भाग्य उजळलं. आता भाग्य उजळणं कशाला म्हणतात? हो, एक असतं पारमार्थिक आयुष्य, एक असतं संसारिक आयुष्य. पारमार्थिक लोकांना चिंता कशाची असते? भगवंत प्राप्तीची. संसारिक लोकांना चिंता कशाची असते? पैसा, गाडी, बंगला, घोडी, बायको यासाठी त्यांना चिंता असते. पण तुकोबाराय म्हणतात माझं भाग्य उजळलं आणि माझी चिंता संपली. का? संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. संतांच्या आयुष्यामध्ये भेट झाली आणि पद्मनाभ म्हणजे ज्यांच्या नाभीतून कमळ आलंय म्हणजे कोण? भगवंत. भगवंताची मला प्राप्ती झाली. संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. आता तो जो देव आहे, तो जो देव प्राप्त झाला आहे, जोडला आहे, तो कुठं ठेवला? संपुष्ट हृदय पेटी, हृदयामध्ये साठवला. करुणी पोटी साठवू. आणि साठवलेला देव कुठं होता? तो अगोदरपासूनच होता. तुका म्हणे होता ठेवा आणि तो या भावा सापडला. आता सापडला हा जो शब्द आहे तो कधी समोर येतो? जेव्हा एखादी वस्तू आपल्या जवळ असते आणि ती वस्तू ज्या वेळेला हरवते तेव्हाच ती वस्तू सापडते. म्हणजे सापडण्यासाठी अगोदर ती वस्तू हरवावी लागते आणि हरवण्यासाठी ती वस्तू अगोदर जवळ असावी लागते. मग त्याच पद्धतीने देव आपल्या जवळ आहे, तो हरवला आणि हरवला तो सापडला. म्हणजे अगोदर देव जवळ होता. तैसा हृदयामध्ये मी रामू असता सर्व सुखाचा रामू का भ्रांतासी का विषयावरी. म्हणजे देव हृदयामध्ये आहे. तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. संत दर्शने हा लाभ पद्मनाभ जोडला. हा अभंगाचा सरळ अर्थन कीर्तनाला सुरुवात. विठाला विठाला
हाला.
हो, आजच्या अभंगाचा पहिला शब्द आहे उजळले. उजळले या शब्दाचा अर्थ काय? महिला मंडळ तुम्ही जाता सोनाराच्या दुकानात, काय करता? अहो सोनाराच्या दुकानात तुम्ही बोला ना म्हणजे मला समजेल. तुम्ही सोनाराच्या दुकानात जाता ना? सोनाराच्या दुकानात कशासाठी? काय म्हणले? सोनं काय? सोनं उजळायला? नाही ना, आपला शब्द चाललाय उजळले. उजळले म्हणजे काय? तुम्ही जाता ना सोनं उजळायला, काळं झालं उजळायला. बघा, चमकवण्यासाठी जे केलं जातं त्याला काय म्हणतात? उजळणे. आणि भाग्य, भाग्य कशाला म्हणतात? आपण आपल्या आयुष्यामध्ये भाग्यवान कोणाला म्हणतो? ज्याच्याकडे जास्त पैसा आहे त्याला आपण काय म्हणतो? हा लई भाग्यवान आहे. काय म्हणतो आपण? हा लई भाग्यवान आहे. ज्याच्याकडे जास्त पैसा त्याला म्हणतो आपण हा भाग्यवान आहे. पण एक वाक्य सांगू का? पैसा जरूर कमवा, पैसा जरूर कमवा, पण त्या पैशांची नशा येऊ देऊ नका.
पैशांची नशा चढली, वाक्य नीट ऐका, पैशांची नशा चढली की त्याला स्वतःशिवाय सगळे बाकीचे तुच्छ वाटतात. काय वाटतात? तुच्छ वाटतात. हा, पण ज्या वेळेला दुःखाची चाहूल लागते, दुःख आपल्या आयुष्यात येताना दिसतं, त्यावेळेला त्या पैशांची जी धुंदी आहे का ते उतरायला लागते. पण त्या वेळेला बरेच नाती तुटलेले असतात महाराज. हो, आज सगळी जी नाती आहे ते पैशांवर अवलंबून आहे. मग ते बाप लेकाचं नातं असू, भाऊ बहिणीचं नातं असू, मित्र मित्राचं नातं असू, कोणतंही नातं असू द्या, किंवा नवरा बायकोचं नातं असू, सगळे जे नाते आहे ते पैशांवर अवलंबून आहे. तुम्ही बघा, जोपर्यंत एखादा माणूस पैसा कमवतोय तोपर्यंत तो चांगला नवरा आहे, चांगला बाप आहे, चांगला भाऊ आहे, चांगला मित्र आहे. पण काही कारणास्तव ज्या वेळेला तो आजारी पडतो ना अंथरुणावर खेळतो, त्यावेळेला त्याच्याच जवळची माणसं त्याच्या मृत्यूची इच्छा व्यक्त करतात. तो सर्व नात्यांसाठी ओझं बनतो. हे कलियुगातील वस्तुस्थिती आहे महाराज. मग तुम्ही म्हणाल याच्यासाठी उपाय काय महाराज? उपाय एकच, उपाय एकच, पैसा भरपूर कमवा, पण त्याच्यापेक्षा जास्त पुण्य कमवा. पैसा जास्त कमवा पण त्याच्यापेक्षा जास्त पुण्य कमवा. पैसा ठेवायला जागा लागते, जागा, पण पुण्याचं तसं नाही. पुण्य दिसत नाही, पण एक वाक्य सांगू का, कमवलेल्या पैशांचं काम जिथं थांबतं तिथून पुढं केलेल्या पुण्याचं काम चालू होतं महाराज. म्हणून जीवनामध्ये पैसा कमावून सोबत पुण्य सुद्धा कमवा. भाग्यवान कोणाला म्हणतात? ज्याच्याकडे जास्त पैसा आहे त्याला काय म्हणतात? हा भाग्यवान आहे महाराज. हो, अजून भाग्यवान कोणाला म्हणतात? आत्ताच्या काळामध्ये सांगू का, ज्याचं लग्न झालंय, लोक म्हणतात लग्नाचं तर लय अवघड आता. तुम्ही माय का काय बघता? अहो माझं झालंय, त्यांना वाटलं महाराजांचं झालंय का नाही. पैशांचं, ज्याच्याकडे पैसा तो भाग्यवान, ज्याचं लग्न झालं लोक म्हणतात भाग्यवान, पण लग्नाचं लय अवघड झाले महाराज. आता परिस्थिती एवढी अवघड आहे महाराज. हो, जावई पैशावाला भेटला म्हणून बाप अख्ख्या गावात सांगत सुटला. जावई पैशावाला भेटला, बाप अख्ख्या गावात सांगत होता. पण एक वर्ष झाले लग्नाला, पोरीच्या चेहऱ्यावर समाधान नव्हतं महाराज. वाक्य नीट ऐका, पैसान गाडीन बंगला बघण्यापेक्षा मुलगा समजूतदार बघा महाराज. कारण पिंजरा सोन्याचा जरी असला तरी पिंजरा तो पिंजराच महाराज. हो, पैसा गाडी श्रीमंती बघण्यापेक्षा मनाची श्रीमंती बघा, तुम्ही सुखी झाल्याशिवाय राहणार नाही महाराज. लग्नाचं आता लय अवघड महाराज. ज्याचं झालंय त्याचं बरं आहे, पण ज्याचं नाही झालं ते रोज एकच गाणं ऐकतं, यंदा यावं माझं नाव साजनीच्या उखाण्यात. आणि एकदा का लग्न झालं की त्याचं गाणंच बदलतं, ये क्या हुआ.
क्यों हुआ? ते पोरग म्हणते कैसे हुआ, त्याचं कुठं झालं लग्न? लग्नाचं लय अवघड महाराज. शादी का लड्डू खाए वो भी पचता है और ना खाए वो भी पचता है महाराज. लय अवघड विषय महाराज. इथं भरपूर तरुण मुले आलेत कीर्तनाला, त्यांना मी एक लहान भावासारखं मार्गदर्शन करतो, पटलं तर घ्या. बघा, मुलगा पाहत असताना लई देखणं बघू नका, लई श्रीमंत बघू नका, लई बंगल्यावाला बघू नका, लई गाड्यावाला बघू नका. मुलगा पाहत असताना फक्त निर्व्यसनी बघा, तुमचं आयुष्य सुखी झाल्याशिवाय राहणार नाही महाराज. हो हो, निर्व्यसनी बघा, जो स्वतःच्या पायावर उभा आहे, आईवडिलांची सेवा करतो, कष्ट करतो महाराज, निर्व्यसनी आहे, अशा मुलांना मुली द्या महाराज. हो, ज्याचं लग्न झालंय त्याला भाग्यवान म्हणतात, ज्याच्याकडे जास्त पैसा आहे लोक त्याला भाग्यवान म्हणतात महाराज. हो, ज्याच्याकडे मान आहे, ज्याला समाजात मान आहे त्याला लोक काय म्हणतात? भाग्यवान म्हणतात. ज्याच्याकडे प्रतिष्ठा आहे लोक त्याला काय म्हणतात? भाग्यवान म्हणतात. हो, पण भाग्यवान कोणाला म्हणतात? जे देवाला शरण गेले महाराज तो कोण? भाग्यवान महाराज. थोडक्यात जो देवाची भक्ती जाणतो तोची दैवाचा पुतळा. दैववान आहे तो भाग्यवान आहे. मग आजच्या अभंगामध्ये तुकोबाराय म्हणतात माझं भाग्य उजळलं, माझी चिंता निघून गेली. आता चिंता, प्रत्येक माणसाला चिंता असते, माझं कसं होईल? हो, प्रत्येक माणसाला चिंता असते, पण चिंता करण्यापेक्षा देवाचं चिंतन करा, चिंता राहणार नाही. बाबाजी चैतन्याची कृपा झाली तुकोबारायांवरती, तुकोबारायांना अनुभव आला. काय अनुभव आला? अभंगाचं पहिलं चरण,
उजळले भाग्य आता,
उजळले भाग्य आता अवघी चिंता वरली. तुकोबाराय म्हणतात माझं भाग्य उजळलं आणि माझ्या आयुष्यातील चिंता निघून गेली. आता परमार्थिक माणसाला चिंता कशाची? देवाच्या प्राप्तीची. पण संतांचं दर्शन झालं आणि देवही प्राप्त करून घेतला. कोणी? तुकोबारायांनी. भाग्य, भाग्य जे असतं ना, भाग्य, भाग्य बदलता येत नाही. प्रत्येकाचं जे भाग्य जे आहे ते होणारच आहे. प्रारब्ध बदलता येत नाही, प्रारब्ध बदलता येत नाही. सगळ्यांचा बाप आपला कोण? देव. त्याचा जन्म जेलमध्ये झाला. कोणाचा? कोणाचा? कृष्णाचा. एकाचा जन्म जेलमध्ये, एकाचा जन्म राजवाड्यात, एकाचा जन्म दिवसा 12ला, एकाचा जन्म रात्री 12ला, एकाचा जन्म अष्टमीला, एकाचा जन्म नवमीला, एकाचा जन्म उन्हाळ्यात, एकाचा जन्म पावसाळ्यात. म्हणजे प्रारब्ध बदलता येत नाही. देवाला चुकलं नाही, आपल्याला चुकणार आहे का? हो, नाही चुकत महाराज. हो, गाया वळणारा कृष्ण द्वारकेचा राजा झाला. गाया वळणारा कृष्ण द्वारकेचा राजा झाला आणि त्याचा सक्का मित्र सुदामा पोहे बांधायला फडकं नाही. ज्याचं त्याचं प्रारब्ध आहे महाराज. अन्नमान धन हे तो प्रारब्ध अधीन. प्रारब्धात जे ते होणारच आहे महाराज. बघा, याच्यापेक्षा सोपं करून सांगतो तुम्हाला. बघा, एकाच खाणीतले दगड आहे, एकाच खाणीतले तीन दगडे, एका दगडावर लिहिले नारळ येथे फोडा, एका दगडावर लिहिले चप्पल येथे काढा आणि एका दगडावर लिहिले मूर्तीला स्पर्श करू नका. ज्याचं त्याचं काय बोलत जा, ज्याचं त्याचं काय प्रारब्ध आहे. नाही समजलं का? बघा अजून एक उदाहरण देतो. पाणी एक आहे, मोटार एक आहे, विहीर एक आहे. पाणी मिरचीला गेलं तिखट झालं, कारल्याला गेलं, बोलत जा, कारल्याला गेलं कडू झालं, उसाला गेलं, हे ज्याचं त्याचं प्रारब्ध आहे. नाही समजलं? अजून सोपं करून सांगू का? एकच बाप आहे आणि तीन पोरं आहे. एकच बाप आहे, तीन पोरं आहे. हो, थोरलं दारू पिते, मधलं जुगार खेळतंय, लहान पोरगी घेऊन पळून गेलं, बापाचा काय दोष? म्हणजे ज्याचं त्याचं काय आहे? प्रारब्ध आहे. आणि प्रारब्ध बदलता येत नाही. मग तुम्ही म्हणाल काय करता येतं? कर्म बदलता येतं ना. माणसाच्या हातात काय आहे? कर्म आहे. कर्म माणसाचं कसं पाहिजे? चांगलं पाहिजे महाराज कर्म. हो, चांगलं बोललं पाहिजे, चांगलं वागलं पाहिजे, माणसाचं बोलणं चांगलं पाहिजे महाराज. आपल्या बोलण्यामुळं समोरच्याला समाधान मिळालं पाहिजे, हे पाहिजे आपलं बोलणं महाराज. वेचिते वचन जेणे राहे समाधान. आपल्या बोलण्यामुळं समोरच्याला समाधान जर मिळत असेल तर आपलं बोलणं योग्य आहे महाराज. हो, काही काही माणसं तर रागात काहीही बोलून जातात महाराज. पण एक वाक्य सांगू का? राग आल्यानंतर ओरडायला ताकद लागत नाही, राग आल्यानंतर शिव्या द्यायला ताकद लागत नाही, राग आल्यानंतर मारामारी करायला ताकद लागत नाही, राग आल्यानंतर खरी जी ताकद लागते ती शांत बसायला. बघा, शांत राहिल्यानंतर, आपला शांत राग झाल्यानंतर आपल्याला योग्य तो विचार करता येतो आणि योग्य तो निर्णय घेता येतो. म्हणून रागात कधी कुठला निर्णय घेऊ नये, रागात कधी माणसाने बोलू नये महाराज. हो, कारण अर्थ निघतात डोक्यातून महाराज, विचार निघतात हृदयातून, पण अर्थ निघतात डोक्यातून. ज्यांनी जीभ जिंकली त्यांनी जग जिंकलं महाराज. म्हणून बोलताना विचार करून बोललं पाहिजे महाराज. माणसाचं कर्म चांगलं पाहिजे, वागणं चांगलं पाहिजे महाराज, बोलणं चांगलं पाहिजे. साच आणि मवाळ मितले जैसे रस, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. हो, आपल्याला बोलायचं कळत नाही महाराज. तुम्हाला एक सांगतो उदाहरण. असंच एक जण जेवत बसला होता घरी आणि नेमकी त्याच दिवशी त्याची सासूबाई आली होती. आणि हा काय करत होता महिला मंडळ? अहो, हा काय करत होता? जेवत होता. आणि त्याची कोण आली होती? सासूबाई. सासूबाई आली, हा जेवत होता ना, आपल्या बायकोला म्हणतो, वय ग, आज भाजी मामीने केली काय ग? भाजी मामीने केली काय ग? ती किचन मधूनच पळत आली, म्हणली, बया तुम्हाला कसं काय कळलं? भाजी माझ्या आईनीच केली, पण तुम्हाला कसं काय कळलं? तो म्हणतो, किती सोपं आहे, रोज भाजीमध्ये काळा केस निघायचा, आज पांढरा केस निघाला.
म्हणजे सांगण्यात तात्पर्य माणसाला बोलायचं कळत नाही. बोललं पाहिजे पण कसं चांगलं बोललं पाहिजे महाराज. हो, माझं मागं कीर्तन होतं महाराज, कर्नाटकमध्ये कीर्तन होतं, कर्नाटक बेळगावमध्ये. आणि कीर्तन झालं, मी खुर्चीवर बसलो. एक जण माझ्या जवळ आला, 500 रुपयाची नोट काढली खिशातून आणि माझ्या पायावर ठेवली. म्हणलं महाराज आशीर्वाद राहू द्या. म्हणलं हे कशासाठी नोट वगैरे कशासाठी? तो म्हणला महाराज ही नोट कुठंच चालत नव्हती. म्हणलं कुठं चालत नाही ती इथं चालेल का? म्हणजे बोलायचं कळलं पाहिजे ना, चांगलं बोललं पाहिजे, माणसाचं वागणं चांगलं पाहिजे महाराज. परमार्थ करत असताना माणसाचं चालणं, बोलणं, राहणं, उठणं, बसणं, वागणं यात बदल झाला पाहिजे, तेव्हा परमार्थ होत असतो आणि तेव्हा भाग्य उजळत असतं महाराज. हो, म्हणून भाग्य उजळण्यासाठी सर्वात प्रथम आहे संतांचे. संताविना प्राप्ती नाही, ऐसी वेद देती ग्वाही. संतांशिवाय काही होऊ शकत नाही महाराज.
अरे प्राप्तीस उपाय धरावे संतांचे ते पाय, तेने साधती साधने तुटते भवाचे बंधने.
बघा, संतांशिवाय देवाची प्राप्ती नाही. संतांचं दर्शन होणे आयुष्यामध्ये फार महत्त्वाचे आहे महाराज, कारण त्याच्यामुळं लाभ होतो महाराज. काय होतो? लाभ. लाभ फार महत्त्वाचा आहे महाराज. कुठलीही गोष्ट करा तुम्ही, फायद्याशिवाय कुठली गोष्ट कोणी करत नाही. फायदा असेल तरच ती गोष्ट करतात महाराज. हो, बघा ना, एखादा माणूस तुम्ही कामाला ठेवा तर तो पहिला प्रश्न काय विचारतो? हा, मला पगार किती देणार, मला रोजंदारी किती देणार, मला पैसे किती देणार. महाराज लोक सुद्धा म्हणतात ना, मला काय म्हणले, म्हणजे फायद्याशिवाय कोणी कोणती गोष्ट करत नाही, फायदा बघितला जातो. मग संतांचं दर्शन झाल्यानंतर लाभ होतो. लाभ काय होतो? संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला.